कोरोनाच्या काळात माणसं मरत होती, पण एक आई होती जिची कूस आम्हाला पुण्य पावन करत होती, आमची काळी आई. ज्या आईनं स्वतःच्या लेकराला कधी दूध दिलं नाही, पण तुमच्या माझ्या लेकरासाठी आयुष्यभर जिचा पान्हा सोडला ती म्हणजे दारासमोरची आपली खऱ्या अर्थानं गाई नावाची आई, जिनं या मृत्यूलोकामध्ये तुम्हाला मला जन्म दिला ती म्हणजे आपली जन्मदाती आई. आम्ही दर महिन्याला ज्याकडून न चुकता तीस तारखेला ठरल्याप्रमाणे दोन हजार रुपये भाडं घेतलं, फक्त अकराच महिने तो आमच्या घरात राहिला, तरी त्यानंतर आई तो मरेपर्यंत आम्हाला देव माणूस म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनन्वित त्रास सहन करून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी, या मृत्यूलोकात पहिलं पाऊल ठेवायला एवढा त्रास क सहन करून तिनं तिच्या गर्भाशयात आपल्याला जागा करून दिली. म्हणून तर आज आपण हे सबंध जग पाहतोय. मग या आईला देव नाही तर काय म्हणायचं? या चरित्राच्या निमित्तानं आजच्या दिवशी पहिली शपथ जर घ्यायची असेल तर ज्या मात्या पित्यांना, कारण तीन आई तुमच्या माझ्या जीवनामध्ये तुमचं माझं जीवन घडवतात आणि शेतकऱ्याच्या जीवनात तर नक्की. पहिली आई, कोरोनाच्या काळात माणसं मरत होती, पण एक आई होती जिची कूस आम्हाला पुण्य पावन करत होती, आमची काळी आई. एक आई होती ज्या आईनं स्वतःच्या लेकराला कधी दूध दिलं नाही, पण तुमच्या माझ्या लेकरासाठी आयुष्यभर जिचा पान्हा सोडला ती म्हणजे दारासमोरची आपली खऱ्या अर्थानं गाई नावाची आई. आणि जिनं या मृत्यूलोकामध्ये तुम्हाला मला जन्म दिला ती म्हणजे आपली जन्मदाती आई. कारण तुमचं माझं सोडून द्या हो, पण ज्या जगाच्या मालकांना हे ब्रह्मांड निर्माण केलं त्या जगाच्या मालकाला सुद्धा या मृत्यूलोकात जन्म घेताना आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह आवरता आला नाही. म्हणून तर आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्येचा राम म्हटलं जातं, तर भगवान श्रीकृष्णांना देवकीनंदन यशोदेचा कान्हा म्हटलं जातं. अहो जगाची माऊली बनलेल्या माझ्या ज्ञानोबरायांना रुक्मणीचा ज्ञाना म्हटलं जातं, तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांना जिजाऊ कुमार म्हटलं जातं. असं मात्यापित्याचं श्रेष्ठत्व काय आहे? एक सुंदर सुभाषित मराठी भाषेत आहे, जे ना पाहे रवी ते ते पाहे कवी. जे सूर्यही पाहू शकत नाही ते पाहण्याची दिव्य दृष्टी या मृत्यूलोकात ज्या कवीला प्राप्त झाली तो कवीही आजपर्यंत आई आणि वडील या दोन शब्दांवरती लिहिताना या दोन शब्दांच्या पुढे पूर्ण विराम देऊ शकला नाही. मात्यापित्याची यापेक्षा महती काय वर्णन करावी? पण तरीही जर खऱ्या अर्थानं संत परंपरा आम्हाला सांगते हो, खऱ्या अर्थानं माय बाप केवळ काशी तेने न जावे, तर खऱ्या अर्थानं ब्रह्मांडाचा धनी ओंकार स्वरूप गणराय जेव्हा ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण करायची होती महाराज, तेव्हा ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण न करता माता पित्यांभोवती प्रदक्षिणा पूर्ण केली आणि ब्रह्मांडाला संदेश दिला. खरं ब्रह्मांड वास्तव खऱ्या अर्थानं ब्रह्मचैतन्य कोणतं असेल ते माता पित्याचे चरण आहे.
तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे,
माय बापे, तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे, तुका म्हणे माय बापे.
हे अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे,
अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे.
पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले.
पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले.
लक्षात घ्या महाराज, महाराज सांगतात खऱ्या अर्थानं पुंडलिकानं काय केलं तर जगाच्या मालकाला खऱ्या अर्थानं चरणावर काशी यात्रेत गेले, जगाचा मालक भेटीला आलाच नाही, पण ते मातृत्व माता पित्यांमध्ये पाहिलं, आमंत्रणाविनाही जगाचा मालक आल्याशिवाय राहिला नाही. आणि लक्षात घ्या महाराज, नम्रपणे एक विनंती करतो, संत आणि भगवंताचं चरित्रच यासाठी आहे की मृत्यूलोकातील जीवानं सरळ चालावं आणि जगाच्या मालकाला अवतार घेता आला नाही म्हणून त्यानं ज्याचं प्रतिबिंब स्वतःचं ज्यांना धाडलंय ते आपले माता पिता आहेत. कारण खऱ्या अर्थानं आपल्या माता पित्यांनी जे आपल्यावर उपकार केलेत ना, जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी तुमच्या माझ्यावर करू शकत नाही, असे उपकार या मृत्यूलोकात आपल्या आईचे आणि आपल्या वडिलांचे आहेत. मग जाणकार म्हणतील महाराज, तुम्ही जर देवा समान दर्जा आपल्या आई वडिलांना देता तर खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांनी असे कोणते उपकार केलेत? आता विषय निघालाच आहे तर या खऱ्या अर्थानं हा विषय मांडूनच जातो. खऱ्या अर्थानं आईनं केलेलं पहिलं दान जर बारकाईनं पाहिलं तर डिंगोरे, गणेशनगर, सावतानगरचा हा सगळा परिसर म्हणजे खऱ्या अर्थानं शेतीमध्ये फार वेगानं पुढं गेलेला आहे. आणि इथं वैचारिक ठेवण म्हणजे ज्यावेळेस आम्ही बसलो होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथल्या तरुणांची वैचारिक ठेवण जर पाहिली फार मोठ्या उंचीवर आहे. आणि त्या तरुणाईसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा महाराज.
कारण एवढ्या छोट्या वस्तीवर एवढा सुंदर सोहळे, मागच्या वर्षी मी आलो होतो, एवढे सुंदर सोहळे असेच होत नाही. तरुणाई स्वतःला वाहून घेते तेव्हा खऱ्या अर्थाने तारुण्य अध्यात्माच्या मार्गावर दिसतं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. खऱ्या अर्थानं हा जर परिसर पाहिला तर वेगानं शेतीमध्ये विस्तारलेला भाग आहे आणि नाही म्हटलं तरी वीस टक्के बाहेरची लोकं ओतूर, बनकरफाटा, डिंगोरे ह्या सगळ्याच परिसरात वास्तव्याला आहे. अशीच एक बाहेरची व्यक्ती कामाच्या, नोकरीच्या, व्यापाराच्या निमित्तानं तुमच्या भागात आली. त्याला चांगलं काम, चांगली नोकरी मिळाली. मात्र दोन दिवस तो वेड्यासारखा तुमच्या परिसरात फिरत होता, कारण त्याला या भागामध्ये भाड्यानं राहायला घर मात्र कुठंच मिळत नव्हतं. शेवटी तो इथं रस्त्याच्या कडेला बसलेला होता आणि कुणीतरी त्याला विचारलं, दादा दोन दिवसापासून पाहतोय तुम्ही इथं वेड्यासारखे फिरताय हो, काय कारण आहे? त्याने सांगितलं, दादा मला इथं चांगलं काम मिळालंय हो, मला इथं तुमच्याकडे चांगली नोकरी मिळाली हो, पण दोन दिवस झाले मी वेड्यासारखा इथं फिरतोय, कारण मला भाड्यानं राहायला घर मात्र कुठंच मिळत नाही हो, इथं एखादी खोली मला कुठं भाड्याने मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि त्या व्यक्तीने सांगितलं, दादा इथून जर तुम्ही थोडं पुढे गेला तर सावतानगर आहे, तिथं अशी अशी व्यक्ती आहे, त्यांच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला आहे. परवा मला गावात कळालं होतं, तुम्ही जाऊन चौकशी तर करून या, खोली खाली असेल तर तुम्हाला मिळून जाईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यक्ती तुमच्या घरी आला, त्यानं तुमच्या घराची बेल वाजवली, तुम्ही दरवाजा उघडला आणि त्यानं तुम्हाला हात जोडून सांगितलं, दादा मला इथं चांगलं काम मिळालं हो, मला इथं चांगली नोकरी मिळाली हो, पण दोन दिवस झाले तुमच्या परिसरात वेड्यासारखा फिरतोय, कारण भाड्यानं राहायला मला घरच मिळत नाही हो, तुमची खोली भाड्यानं द्यायला आहे, कळालं होतं मला, मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि तुम्ही कॉलर ताट करून त्याला सांगितलं, दादा चाळीस हजार रुपये डिपॉझिट आणि चार हजार रुपये महिन्याचं भाडं देणार असाल तरच माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देईल, अन्यथा देणार नाही. त्यांना हात जोडून सांगितलं, दादा परतीचं डिपॉझिट आहे ना, ठीक आहे, पन्नास हजार द्यायला मी तयार आहे, पण भाडं या परिसरात दोन हजारापर्यंत आहे, तुम्ही दोन हजार भाडं ठरवा, मी तुमची खोली भाड्यानं घेतो. तुमचा व्यवहार ठरला. दुसऱ्या दिवशी तो घरसामान घेऊन आला, घरसामान खाली केलं आणि ठरल्याप्रमाणे तुमच्या हातामध्ये त्यानं खऱ्या अर्थानं चाळीस हजार डिपॉझिट दिलं. तिथून पुढं दर महिन्याला तीस तारीख आली का तो तुम्हाला दोन हजार रुपये भाडं देऊ लागला. अकरा महिने तो सावतानगरमध्ये तुमच्या घरात राहिला आणि अकरा महिन्यानंतर त्यानं ओतूरला वन बी एच के फ्लॅट घेतला आणि आता मात्र कायमचं राहण्यासाठी ओतूरला निघून गेला. आता ओतूरला निघून गेला, पण त्यानंतर तो मरेपर्यंत, तो असेपर्यंत त्याच्या मुखातून कोणताही सावतानगरचा माणूस त्याला कुठेही भेटू द्या, जुन्नर तालुक्यात भेटू द्या, एकच वाक्य निघतं म्हातारपणातही की दादा ज्यावेळेस मी या भागात आलो ना या परिसरात आलो ना, अहो इथं मला उभं राहायला पायी ठेवायला जागा नव्हती, पण तुमच्या त्या सावतानगरमधला तो तो देव माणूस होता, त्यानं मला या भागात पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली, त्यानं मला भाड्यानं राहायला त्याचं घर दिलं. हो, विचार करावं, आम्ही आमच्या लाभासाठी, आमच्या फायद्यासाठी ज्याच्याकडून चाळीस हजार रुपये डिपॉझिट मोजून घेतलं, आम्ही दर महिन्याला ज्याकडून न चुकता तीस तारखेला ठरल्याप्रमाणे दोन हजार रुपये भाडं घेतलं, फक्त अकराच महिने तो आमच्या घरात राहिला, तरी त्यानंतर आई तो मरेपर्यंत आम्हाला देव माणूस म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनन्वित त्रास सहन करून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी, या मृत्यूलोकात पहिलं पाऊल ठेवायला एवढा त्रास क सहन करून तिनं तिच्या गर्भाशयात आपल्याला जागा करून दिली. म्हणून तर आज आपण हे सबंध जग पाहतोय. मग या आईला देव नाही तर काय म्हणायचं?
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
हे करिला भावेना प्रीती, करिला भावेना प्रीती,
करिला भाविना प्रीती, करिला भाविना प्रीती, ओ
ऐसे कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची
जगातलं कोणतंही नातं घ्या महाराज, प्रत्येक नात्याला स्वार्थ आहे, पण जर स्वार्थ नावाचा भाऊ राहू भाव राहू शकत नाही ते नातं म्हणजे मातृत्वाचं नातं आहे. खऱ्या अर्थानं अकराच महिने भाडे करून आमच्या घरात राहिला तरी मरेपर्यंत आम्हाला देव म्हणतो.
म्या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनन्वित त्रास सहन करून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकात पहिलं पाऊल ठेवायला आनंदानं तिनं तिचं गर्भाशय आपल्याला दिलं. म्हणून आज आपण हे जग पाहतोय. त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील पहिलं दान म्हणजे खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर तिनं आपल्याला तिच्या गर्भात पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. आता प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला तीन जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली. मराठी व्याकरणशास्त्राप्रमाणे संस्कृत व्याकरणशास्त्रातही दोन उपप्रकार म्हणजे दोन उपसर्ग आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे आभाळ विश्वकोश आणि दुसरं म्हणजे रत्नमाला विश्वकोश. तुम्ही कुठूनही विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होत असताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली. बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळला गेला. आईच्या गर्भातलं पाणी वेगानं कमी होऊ लागलं आणि सर्व तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी असा निष्कर्ष काढला, एक तर आम्ही बाळाला जीवनदान देऊ शकतो अथवा बाळाच्या आईला जीवनदान देऊ शकतो. त्याच वेळी खऱ्या अर्थानं डॉक्टरांनी नवऱ्याला विचारलं, दादा एक तर आम्ही तुमच्या उद्याच्या भविष्याला म्हणजे तुमच्या लेकराला जीवनदान देऊ की तुमच्या धर्मपत्नीला? नवऱ्यानं क्षणाचा विलंब न करताना, डॉक्टर साहेब माझी बायको जगली पाहिजे. डॉक्टरांनी सासऱ्यांना विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची सून जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे जन्म देणारे आई वडील हॉस्पिटलपर्यंत आले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा महाराज, मुलीचे डॉक्टर येईपर्यंत, मुलीचे इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना मात्र एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही झालं तरी चालेल पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ बाळ जन्माला येईपर्यंत नऊ महिने नऊ दिवसांचा कालखंड जातो. या नऊ महिने नऊ दिवसांच्या कालखंडामध्ये आपल्याकडे साधारणपणे चार सोनोग्राफी केल्या जातात. पण या चार सोनोग्राफींमध्ये तुम्ही सातव्या महिन्याच्या अगोदर रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके सातव्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफी सम्यकपणे मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता इथं एका मिनिटासाठी आपण मेडिकल सायन्सचा अभ्यास करूया. मेडिकल सायन्स आपल्याला सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं, त्यानंतर हृदयाचा ठोका पडतो. म्हणजे मेडिकल सायन्सनुसार श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत.
मग बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतं कसं? उद्या जाऊन तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास नऊ महिने नऊ दिवस ते आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला जाणीवपूर्वक व्यासपीठावर तुम्हाला यासाठी हे वाक्य सांगायचं होतं की मेडिकल सायन्सनं हे प्रूफ केलं आहे की तोच अर्धा श्वास तुमच्यावर आणि माझ्यावर घेण्याची वेळ आली तर पुढच्या साडेतेरा तासांच्या आत आपल्याला व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वासात जोडावाच लागतो. ती माऊली मात्र नऊ महिने नऊ दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बाळ जर नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा घेऊन का होईना ते बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईशी असणारा बाळाचा नाळ कापला जात नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण बाळ रडण्यापूर्वी जर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला तर पुढच्या काही मिनिटामध्ये बाळ गतप्राण होतं, जागेवर प्राण सोडतं म्हणजे मरतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना बाळाच्या डाव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे बाळ गर्भात असताना पूर्णतः बंद म्हणजे कोरकट्ट असतं. आणि बाळ जेव्हा गर्भाच्या बाहेर येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळेस या मृत्यूलोकात ते पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या बंद असणाऱ्या उजव्या झडपेपर्यंत पोचला जातो. त्यानंतर उजव्या बाजूची झडप उघडते आणि ही झडप उघडल्यानंतर डॉक्टर नाळेसह त्या बाळाला आपल्या हातावर पालथं घेतात, दोन्ही फुफ्फुसं सुरू झाल्याच्या आधी खात्री करतात आणि ही खात्री त्यांना पटल्यानंतरच ते आईशी असणारा बाळाचा नाळ कापतात आणि या मृत्यूलोकामध्ये बाळाला जीवदान मिळतं. आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे. आईनं केलेले या मृत्यूलोकातील तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. एखादा म्हणे रक्तदान काय मोठी गोष्ट आहे महाराज, आज दोन ते अडीच हजार रुपयाला रक्ताची बाटली मिळते आणि साडेसहा हजारापर्यंत प्लाझ्माची बाटली मिळते. पण लक्षात ठेवा महाराज, तुम्ही कुणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो. आज विज्ञानानं विज्ञान युगात विज्ञान क्षेत्रात एवढे प्रचंड महाकाय शोध लावले, पण आजही विज्ञानाला विज्ञान युगात विज्ञान क्षेत्रात एक शोध मात्र लावताच आला नाही आणि तो म्हणजे आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं कसं? आजही विज्ञानाला न उलगडलेलं कोड आहे. तुम्ही कोणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो आणि दुसरी गोष्ट ज्याला तुम्ही रक्तदान करणार आहात त्या शरीरात एक तरी रक्ताचा अगोदरचा थेंब असावा लागतो, तरच तुमचं रक्त तुम्ही त्याला परावर्तित म्हणजे ट्रान्सप्लांट करू शकता. आणि लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर आईनं केलेलं तिसरं दान, कारण आपल्या शरीरातील पहिला रक्तात थेंब जिनं निर्माण केला आहे ती आपली आई आहे. आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे. दोन भावांमध्ये जर प्रॉपर्टीवरून वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये कॉलेजमध्ये वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधावाटे कॅल्शियमसुद्धा दिलं. विचार करा, आम्ही ऐंशी वर्षात झालो तरी केस सुंदर दिसावे म्हणून केस काळे करण्यासाठी डायचा वापर करतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत बारकाईनं जर हिशोब करायचं ठरवलं तर दोन ते अडीच टन पावडर आपण चेहऱ्यासाठी वापरतो. पण शेवटचा दिवस येतो, स्मशानभूमीत अग्निडाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण अस्थी आणायला जातो तेव्हा काळे केलेले केस राहत, खऱ्या अर्थानं सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण त्या आमच्या आईनं आम्हाला दिलीत. अहो लोखंड मातीत टाका, दोन वर्षात गंजून त्याची माती होते. पण आजही लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष आजही उत्खनन करताना जसेच्या तसे सापडतात, कारण ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. मातृत्वाचा चौथा उपकार आहे. आणि आईनं केलेलं या मृत्यूलोकातील शेवटचं पाचवं दान. आणि खऱ्या अर्थानं ते दान मांडण्यापूर्वी ज्या व्यासपीठावर मी स्थानपन्न आहे त्या व्यासपीठाच्या वारकरी परंपरा मला ज्ञात आहेत. पण शब्द आणि विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या चरणावरती मुलगा नात्याने साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो आणि मला शब्दांना न्याय द्यायचा आहे म्हणून हा शब्द व्यासपीठावर उच्चारतो. आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिनं जन्मात्या वडिलांसमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिनं सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. पण महाराज, लेकराला जर भूक लागली ना तर मात्र आई काळ पाहत नाही, आई वेळ पाहत नाही, आई जागा पाहत नाही. खऱ्या अर्थानं ते पहिल्यांदा आपला पाहणा लेकराच्या तोंडात देते, कारण त्या लेकराची भूक त्या माऊलीसाठी सर्वस्व असतं. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील पाच
मातेची आचेटी, मातेची आचेटी, मातेची आचेटी, मातेची आचेटी,
मातेची चित्ते मातेची चित्ते, मातेची चित्ते, मातेची चित्ते.
अवघे बाळकाचे व्याप्ती, अवघे बाळकाचे व्याप्ती, देह विसरी आपुला, देह विसरे आपुला, देह विसरे आपुला, देह विसरे आपुला.
देह विसरे आपुला, देह विसरे आपुला, देह विसरे आपुला,
एकदा जोरदार टाळ्या होऊनच जाऊ द्यात महाराज. आज सगळी गंधर्व नगरी स्वर्गातून इथं अवतीर्ण झालेली आहे. खऱ्या अर्थानं त्या मातृत्वाचा जय जयकार होत असताना त्या मातृत्वाची चाहूल नांगिता आईला लागली आणि पाहता पाहता बाईपण सोडून आईपणाचा तो पहिला प्रवास सुरू झाला. खऱ्या अर्थानं दिवसामागून दिवस जात होते. आता खऱ्या अर्थानं मळ्यातला मोगराही बहरला होता आणि त्या वेलीवरती आता खऱ्या अर्थानं दिवसामागून दिवस जात होते.